आज आम्ही सर्वजण ज्वालामाता लॉन्समध्ये आलो. पूजाचं लग्न ज्या लॉन्सला होणार आहे ना, ते हे लॉन्स. तर इथे बुकिंग करायची होती.
काल मी आईच्या घरी गेली होती. सर्व माझ्या मावशी आणि मावशींच्या मुली आलेल्या होत्या. सर्वजण आचाचीर बघताय. आईला मी जी साडी घेतली ना पूजाच्या लग्नामध्ये, तर ती ही साडी पूजाच्या चॉईसनेच तिने घेतलेली आहे. 2800 प्राईस आहे साडीची आणि ही साडी आम्ही सुरतलाच घेतली. यासोबत अजून एक साडी मी आईसाठी घेतलेली आहे, तर ती मला खूप आवडली होती, ती पण तुम्हाला दाखवते. अर्चनाने सर्वांसाठी मस्त चहा बनवला होता. सर्वजण चहा घेत आहे, कारण बाहेर आहे ना खूप जास्त थंडी वाजते, दुपारची वेळ होती.
सर्व मावशी इथंच आहे आईच्या घरी, त्यामुळे सर्वांच्या साड्या मी इकडे घेऊन आली. त्यांच्यासाठी साड्या घेतलेल्या आहे ना, दोन तीन पॅटर्न. मावशीला ही आवडली.
आईने ही साडी घातल्यावर ना रात्रीच्या लग्नाला लय सुंदर दिसते.
हा, छान आहे ना आजाचीर. आणि ती दुसरी दाखव. हा, अरुणाकाच्या हातात ही साडी पूजाने घेतली बरं का. पूजाला मला लय आवडली होती. ही फक्त 1350 का 1300चीच आहे, पण लय सुंदर आहे ना.
पूजाच्या लग्नासाठी मी आईला दोन साड्या आणल्या होत्या, तर ह्या दोन्ही साड्या आईने इकडे आणल्या होत्या ना, त्यामुळे तुम्हाला दाखवायच्या राहून गेल्या होत्या. आता मावशीने त्यांना दाखवल्या तर सर्वांनाच आवडल्या साड्या. आकाशी रंगाची साडी ना फक्त 1300 रुपयाची आहे, पण प्राईसच्या मानाने खूप सुंदर होती आणि सर्वांना आवडली. आणि दुसरी साडी ना ती पूजाच्या चॉईसची होती, ती पण सर्वांना आवडली. मी पण मावशींच्या सर्व साड्या इकडेच घेऊन आली. म्हटलं चला एकाच ठिकाणी सर्वजण मिळाल्या मला, तर मग साड्या देऊन टाकल्या त्यांच्या. मावशींच्या मुलींच्या पण साड्या त्यांच्याकडेच दिल्या. तर मी ह्या साड्या आणलेल्या होत्या सर्वांना देण्यासाठी. 2-3 प्रकारच्या साड्या होत्या, तर त्यामधून त्यांनी त्यांच्या चॉईसनुसार त्यांना जो कलर आवडेल तशा त्यांनी घेतल्या. आणि सर्वजण आईच्या घरी आल्या होत्या ना, त्यामुळे मग माझा पण वेळ वाचला, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन साडी द्यायची म्हटलं ना बराच वेळ जातो. मग चला आता म्हटलं एवढ्या पण साड्या आणल्या मी आईच्या घरी आणि त्यांना देऊन टाकल्या. त्यानंतर मग तिथे बराच वेळ आम्ही होतो, गप्पा मारत होतो. मला प्रदोष होता तर मी काही खाल्लेलं नव्हतं, म्हणून आईच्या घरी गूळ आणि शेंगदाणेच खाते, जेवण वगैरे काही करत नाही मी, नाहीतर पुन्हा मला कमेंट येतील.
आता मी घरी आली आहे, स्वयंपाक करते. झालाय माझा स्वयंपाक. पापडची चटणी बनवायची आहे, उडदाचा पापड, मेथीची भाजी बनवली. इथे मी डाळ टाकली आहे, मुगाची डाळ. आणि इकडे भात झाला आहे. आता हे उडदाचे पापड भाजते.
उडदाच्या पापडाची चटणी खूप मस्त लागते. पापड मी थोडेसे असे चुरून घेतले आणि त्यानंतर यामध्ये फक्त लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण उडदाच्या पापडामध्ये पण मीठ असतं. आणि तेल टाकलं आहे. हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे छान अशी मस्त ही पापडची चटणी होते. डाळ भातासोबत तोंडी लावायला मस्त लागते. सर्व स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो. मला प्रदोष होता तर भूक लागलेली होती. पूजा येण्याची काही वाट बघितली नाही आज मी, कारण ती उशिरा येते. रोज ती येईपर्यंत आम्ही थांबतो, पण आज लवकर जेवण करून घेतलं. त्यानंतर मग सकाळचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. मी मार्केटमध्ये गेली होती आणि खूप छान अशी मस्त इथे ना रुखवतसाठी भांडी होती मातीची, जातं वरवंटा, पाटा, खलबत्ता, तुळस. तर मी विचारत होते, 450 रुपयाला मला त्यांनी सांगितली सर्व काही एक एक वस्तू त्यामधली. सूप पण होतं त्यामध्ये आणि बाजूला राजनी पण होते जी लग्नामध्ये लागते. तर रुखवतसाठी ह्या सर्व काही वस्तू घ्यायच्याच आहे मला, पण आता मी फक्त बघते, कारण मी वेगळ्या कामासाठी मार्केटमध्ये आली होती. मला मसाले वगैरे घ्यायचे होते, त्यामुळे मी आली आणि काही खरेदी करायची होती म्हणून. तर हे सर्व काही मला दिसलं रस्त्यात, म्हणून मग मी त्यांना भाव विचारला. त्यानंतर मग मी आली आहे कोकणे बंधू इथे. तर लाडू बनवायचे होते, त्याचं साहित्य घ्यायचं होतं, मसाले बनवायचे तेही घ्यायचं होतं.
भरला का? खारीक फोडेल पण मिळते का? घेतलं का सर्व?
फक्त खजूर 3 किलो.
हे बॉक्स कोणाचं? आपलं नाही ना? आपले.
बॉक्स तुमचं.
त्यात खजूर आहे का?
कोकणे बंधू मसाल्याचं शॉप आहे ना, शिवाजी चौकामध्येच आहे, सिन्नरमध्ये. पहिल्यापासून मी इथूनच सर्व काही मसाले, खडे मसाले, ड्रायफ्रूट्स घेत असते लाडूसाठी आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे मिळतात इथे. बरेच दिवस झाले, 15-20 दिवसापासून आहे ना लाडू आणि मसाले बनवलेच नव्हते. खूप साऱ्या ऑर्डरी पण कंप्लीट करून द्यायच्या बाकी होत्या, त्यामुळे मग आज हे सर्व काही मी घेऊन आली आणि इथे सर्व तुम्हाला दाखवते. ज्या पण वस्तू मी लाडूसाठी वापरते त्या सर्व तुम्हाला दाखवूनच वापरते. बऱ्याच ताईंना जर लाडू आणि मसाले ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर देते मी, त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
आता आम्ही ना सर्व काही साहित्य घेऊन आलो. लाडू बनवायचे. गेली 15-20 दिवस झाले लाडू आणि मसाले बनवायलाच वेळ नव्हता. खूप साऱ्या ताईंच्या ऑर्डर कंप्लीट करून द्यायच्या आहे, त्यामुळे आज आहे ना मनावर घेऊन हे सर्व काही मी घेऊन आली साहित्य. आणि योगिता पण येते, कारण ती पण माहेरी गेली होती, तिच्या भावाचं लग्न होतं म्हणून. आता तिला आहे ना सर्व काही तयारी करायला सांगते. डिंकाचे लाडू पण बनवायचे, खारीक खोबरं पण मी घेऊन आली, तिळाचे पण लाडू बनवायचे, शेंगदाण्याचे बनवायचे. खूप साऱ्या ऑर्डर पेंडिंगला पडलेल्या होत्या. चला, खूप साऱ्या ताईंना वाटत असेल की लग्नाची पण धावपळ, बिझनेसची पण धावपळ, पण आता करावं तर लागणारच आहे हे सर्व काही. पण स्वयंपाक पण बनवायचा आहे मला. आधी साहित्य काढून घेते. खोबरं किसायला द्यायचं आहे मिस्टरांना, मसालाही बनवायचा आहे. पण आजच्या आज काही हे सगळं होणार नाही. आज फक्त ड्रायफ्रूटचे लाडू, उद्या मसाला होईल. खारीक पण खूप छान मिळाली, एकदम अशी कडकडीत वाळलेली आहे, ओली नाही आहे.
ही चॉकलेटी रंगाची खारीक आहे ना लाडूसाठी चांगली असते आणि गोडीला पण जास्त गोड असते. पिवळ्या रंगाची खारीक आहे ना एवढी गोड नसते. आणि खोबरं पण मी घेताना राजापुरी जातीचं घेते. सध्या आता खोबऱ्याचे भाव आहे ना खूप जास्त वाढले. ज्यावेळेस मी लाडू करायला सुरुवात केली ना त्यावेळेस खोबरं फक्त 150 रुपये किलो होतं आणि तेच खोबरं आज 250 रुपये किलोने घ्यावं लागतं आहे. पण थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये आपण खारी खोबऱ्याचे, डिंकाचे सर्व प्रकारचे लाडू करत असतो आणि बऱ्याच ताईंनी घेतले पण आहे माझ्याकडून लाडू. योगिताने सर्व काही ड्रायफ्रूट कट करून तुपामध्ये छान मस्त ते भाजून घेतले होते. आता तिला मी लाडू बांधू लागते. तर लाडू पण खूप छोटे छोटे बांधावे लागतात ड्रायफ्रूटचे आणि लाडू बांधताना पण सर्व काही स्वच्छतेची काळजी घेतो आम्ही. जे पण पदार्थ वापरते ते पण चांगल्या क्वालिटीचे वापरते. आता सध्या लग्नाची घाईगडबड तर चालूच आहे, पण ती सर्व काही हँडल करून घेते. तिच्यामुळे मला बराच आधार मिळतो आणि माझा कामाचा लोड पण कमी होतो. लाडू आणि मसाले ऑर्डरप्रमाणेच आम्ही बनवतो. आधीच बनवून ठेवत नाही मी, कारण खराब पण होऊ शकता. 15 ते 20 दिवस हे ड्रायफ्रूटचे लाडू अजिबात खराब होत नाही, पण 1-1.5 महिन्याने होऊ शकतात. त्यामुळे ना जशी ऑर्डर येईल तशी लगेच मी बनवून देत असते. काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंना करमलं पण नाही, सर्वजण व्हिडिओची वाट बघत होते. पण आदल्या दिवशी ना व्हिडिओ शूट काही जास्त केला नाही मी, जास्त काही शूट करायसारखंही नव्हतं, म्हणून मग आज थोडंफार शूट केलं. आज तर दिवसभर घरातच होते मी. थोडा वेळ फक्त मी ना लॉन्स बघायला गेली होती. ज्या ठिकाणी पूजाचं लग्न करायचं आहे ना तर तिथे जायचं आहे. राहुल आणि मी आम्ही दोघे पण आता चाललो आहे. बऱ्याच ताईंना माहिती आहे सिन्नरमधील ज्वालामाता लॉन्स, पण काही नवीन ताई आहे तर त्यांना माहीत नाही, म्हणून मग त्यांना दाखवते. घरापासून फक्त 15 ते 20 मिनटं लागतात गाडीवर इथे येण्यासाठी, जास्त लांब नाही आहे आणि खूप छान लॉन्स आहे, बरंच मोठं पण आहे. तर बाहेर सर्व काही मस्त ग्रीनरी, झाडं वगैरे लावलेली आहे आणि आतमधला परिसर पण मस्त आहे. चला आता तुम्हाला आतमध्ये दाखवते मी. तर इथे ना सागर दादा पण आलेला होता आणि जावई पण आलेले होते सर्व काही बोलणे करण्यासाठी. लॉन्समध्ये आता आपल्याला बरेच ठिकाणी डेकोरेशन पण करायचं आहे, स्टेज द्यायचे, तर त्याचं सर्व काही आम्ही ठरवायला आलेलो आहे, कसं करायचं काय सर्व काही बोलणे चालू आहे. जे डेकोरेशनचं काम घेतात त्यांच्याशी आम्ही बोलत होतो. सर्व काही लग्नाची जी तयारी आहे ती लग्नाच्या 15 ते 20 दिवस आधीच करावी लागते.
आज आम्ही सर्वजण ज्वालामाता लॉन्समध्ये आलो. पूजाचं लग्न ज्या लॉन्सला होणार आहे ना ते हे लॉन्स. तर इथे बुकिंग करायची होती आणि डेकोरेशन कसं करायचं काय करायचं ते सर्व काही चर्चा आमची झाली, ते ठरवण्यासाठी आज आम्ही आलो आहे. तर भरपूर मोठं लॉन्स आहे.
चला.
1-1.5 तास आम्ही सर्वजण लॉन्समध्येच होतो. मिस्टर काही नव्हते, कारण ते गेले होते शेतामध्ये, औषध फवारणी करायची होती पिकांना. मग मी, सागर भाऊ, राहुल आणि जावई आम्ही सर्वजण तिथे गेलो. सर्व आमचं बोलणं झालं आणि त्यानंतर घरी आलो. आई आणि अंशू पण आलेली होती घरी, मोठी बहीण पण आलेली होती. आमच्या सर्वांच्या गप्पा झाल्या. ते गेल्यानंतर मग पुन्हा लाडू करायचे होते तिळाचे.
आता संध्याकाळ झाली आहे. मी ना साजूक तूप बनवते. खूप दिवसाची साय साचलेली होती ना, तर वेळच मिळत नव्हता. चला, मस्त लोणी तयार झालंय. मिक्सरला फिरवून घेतलं.
15-20 दिवसाची साय ना साचलेली होती डब्यामध्ये, फ्रीजमध्ये असल्यामुळे तिचा वास वगैरे काही येत नाही. पण वेळ मिळाला आहे तर आता मी साजूक तूप बनवते. याआधी पण तुम्हाला मी रेसिपी दाखवलेली आहे तुपाची, साजूक तूप मी कसं कळवते आणि लोणी कसं काढायचं तुपाचं. आता ही साय ना मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि थंडीमध्ये ना गार पाणी असल्यामुळे पटकन लोणी तयार होतं, पण कधी कधी उन्हाळ्यामध्ये थंड पाणी नसतं ना तर लोणी जमत नाही पटकन, त्यामुळे पाणी वापरताना थंडगार पाणी वापरायचं. त्यामुळे मिक्सरमध्ये 2-3 मिनिटांमध्येच लोणी ना छान तयार होतं आणि लोणीवरती आल्यानंतर एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं. हाताने काढायला गेलं ना तर हात आहे ना खूप तुपकट आणि तेलकट होतात, तर मी असं झाऱ्यानेच काढून घेते सर्व काही लोणी. पुन्हा ह्या लोण्यामध्ये ना थंडगार पाणी ओतायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. सर्व पाणी काढून टाकल्यानंतर शेगडीवरती कढई ठेवलेली आहे. भरपूर लोणी निघालं. दोनदा करून मी साय मिक्सरला फिरवून घेतली होती. आता हे सर्व काही लोणी ना मंद आचेवरतीच वितळू द्यायचं. जवळपास अर्धा तास लागतो तूप व्हायला. तोपर्यंत आम्ही दोघींनी पण आहे ना ड्रायफ्रूटचे लाडू इथे सर्व असे करून घेतले. छोटे छोटेच करावे लागतात आणि तिळाचे 1-1.5 किलो करायचे होते ते पण करून घेतले. तिळाचे आणि ड्रायफ्रूटचे लाडू थोडेफार थंड झाल्यानंतरच ते पॅकिंग करायचे. आणि संध्याकाळची माझी देवपूजाही झाली.
मस्त रंग आलेला आहे साजूक तुपाला, एकदम असं पिवळसर दिसतंय. आणि ही बेरी खालची, तूप थोडंसं थंड झाल्यानंतर आहे ना त्यातली जी बेरी निघते ना त्यामध्ये साखर टाकून खायची, मला खूप आवडते. आता सर्व काही घरातलं काम आवरलं आहे. 7:30 वाजले, लाडू पण करून झाले. आज बरेच लाडू करायचे पण आज जितके झाले तितके केले आम्ही. मी तर नाही केले, योगितानेच सर्व काही तयारी केली आणि केली, कारण मी बाहेर गेली होती ना. आता आल्यानंतर तिळाचे लाडू बनवले, सर्व काही आवरलं, पण स्वयंपाक करायचा बाकीच आहे. रात्रीचं जेवण बनवते, पण व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.